हॅलो, नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ अपलोड करण्याचं कारण म्हणजे मी हा रात्रीच एकच्या एकच्या दरम्यान असं व्हिडिओ हा मी शूट करायला घेतलेला. खरं तर रात्री ना अचानक आमची लाईट गेली, तर मला वाटलं की पूर्ण सोसायटीची गेली म्हणून लाईट, पण नाही, सर्वांची लाईट गेली नव्हती. जेव्हा मी विंडोतनं बाहेर बघितलं तेव्हा तर आमच्या चाळीची म्हणजे जी सार्वजनिक लाईट असते ती सुद्धा होती. तर मग मला डाऊट आला की बहुतेक आमचीच एकट्यांची लाईट गेली आहे. तर बाहेर आली तर बघितलं तर सर्वांचे ए सी चालू होत्या. तर मग मी ह्यांना बोलली की आपलीच लाईट गेली. तर हे पटकन उठले झोपेत ना, खूप थकलेले होते बिचारे झोपलेले. मग उठले आणि त्याच्यानंतर मग ते बाहेर गेले बघायला प्लगच्या इथे, म्हणजे ते मेन बोर्डात बघायला गेले की काय झालं आहे प्रॉब्लेम. तर तिथे बघितलं तर आमचा डी पी ना तो आहे ना जळला होता.
अति
वायरमेन आहे मामा, नीट बोल मामा बोल.
अति कति मामा मामा I I D I I D D
काय झालं? light बंद झाली? तू मस्ती करतोस ना म्हणून ती गेली निघून रागाने. तू ऐकत नाहीस मम्मा डॅडाचं काहीच. तू ऐकणार की नाही ऐकणार मग आता मला सांग, तू ऐकणार आहेस की नाही?
इथे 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 आहे इथे आहे इथे आहे.
आता आली, आता आम्ही तिला सॉरी बोललो म्हणून जाऊन.
आली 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 पप्पा आई आली आई आली अरे अरे
हा लाईट आली. हा पप्पा बघतायत म्हणून ना. हा बघते, दिसते दिसते बघ, उजेड उजेड दिसतो सगळीकडे.
नाही आई
किती वाजलेत घड्याळात? किती वाजलेत?
एक
एक वाजलाय.
हा शून्य शून्य शून्य
हा काय स्कूलला जायचंय? मग झोप जा. सकाळी तर उठता उठत ना स्कूलला जायला, गाराने घालायला लागतात.
एक से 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 इथे दोन इथे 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 दोन दो दो दो.
काय चूप, हाताची घडी, हाताची घडी घाल. शटाप. ऐ सॉरी लागलं बघ, डॅड आला का? चल. सकाळी उठून देवपूजा करायला घेतली आणि रात्रभर पूर्ण आमची झोपच पूर्ण झाली नाही, कारण का म्हणजे पूर्ण रात्रभर लाईट येत जात होती. कारण म्हणजे जात तर होती लाईट, पण येत कशी होती ते तुम्हाला मी सांगते या व्हिडिओला. खरं तर आहे ना रात्र रात पूर्ण रात्रभर तीन ते चार वेळा लाईट गेली आणि मग हे उठून उठून जाऊन आहे ना, म्हणजे जेव्हा जेव्हा लाईट जायची तेव्हा उठून आहे ना हे त्या मीटरमध्ये जाऊन आहे ना परत आहे ना तो स्विच आहे ना ऑन ऑफ करायचे, तेव्हा लाईट यायची. परत एक दीड तास लाईट चालू राहिली. म्हणजे लाईट म्हणजे फक्त फॅनच चालू होता आणि देवाऱ्याची लाईट चालू होती बस. आम्ही ए सीसुद्धा लावला नव्हता रात्री, कारण का आम्हाला वाटलं बहुतेक म्हणजे ए सीमुळे लोड घेऊन पण परत गेली तर पूर्ण स्विच ऑफ झाला, तर तिकडचा परत चालूच नाही झाली लाईट, तर त्या भीतीपोटी आम्ही ए सी पण लावला नाही आणि रात्रभर आम्ही पंख्यावर राहिलो. पण एवढं काय गरम झालं नाही, पण झोप पूर्ण झाली नाही, कारण का ते सारखं ये जाते लाईट, परत काय ना काय म्हणजे असं प्रॉब्लेम चालू होता त्याच्यामुळे. आणि अचानक कसा झाला हा प्रॉब्लेम ते काय कळलंच नाही. मग शेवटी सकाळी the wireman दादांना बोलवलं आणि मग करून घेतलं. सकाळी लवकर उठून मग देवपूजा वगैरे करायची होती, तर रात्रभर झोप तर लागली नाही मग. आणि सकाळी मला उठायच्या टायमिंगपेक्षा पण मी लवकर जास्त उठली आणि देवपूजा वगैरे करून घेतली. आणि सर्वप्रथम मी देव धुवून घेतले, नंतर मग देवारा पुसला आणि त्याच्यानंतर मग मी तो लाल कपडा आहे ना देवाऱ्यात अंतरला आहे. तर ह्यावेळेस आहे ना मी नवीन आणलेला तो कपडा, म्हणजे पहिल्यांदाच तो कपडा मी वापरला. ह्याच्या आधी मी साधा लाल कलरचा कपडा वापरत होती आणि ते आता वेल्वेटचा कपडा आणला आहे मी. तो जरा छान वाटतोय, शोभे शोभून दिसतोय देवाऱ्यात आणि बरं पण वाटत होतं की ते वेल्वेटच्या कापडावर देव बसवलेत. आणि त्याच्यानंतर माझी पूजा एकदम छान करून झाली. आणि मी आता जेवणाला सुरुवात केली आहे आणि खरं तर हे मी संध्याकाळचे जेवणाची सुरुवात करायला घेतली आहे. पूर्ण दिवसभर एवढं विकनेस वाटत होता ना खरंच, ख म्हणजे झोपच पूर्ण झाली नव्हती. मी आणि म्हणजे अथांगला स्कूलला नेलं, सोडून घेऊन गेली, त्याच्यानंतर मी घेऊन आली, त्याच्यावर मग आम्ही दोघांनी आराम केला. पण आमचा दोघांचा तरी आराम झाला. बिचारे माझे मिस्टर ते तर कामाला गेले आणि त्यांना ऑप्शनच नव्हता, त्यांचा तर आरामच झाला नव्हता. म्हणून मी जेवणाची लवकर तयारी करायला घेतलेली आहे, जेणेकरून ते आले ना तर पटकन जेवून ते म्हणजे आराम करतील असं नियोजन केलेलं. पण आणि आता मला जायचं पण आहे माझ्या घरी. त्याचं कारण म्हणजे आज तारखेप्रमाणे माझ्या आईला तीन वर्ष झाले आहेत एक्सपायर होऊन, म्हणजे देवाघरी जाऊन. तर आम्ही तारखेप्रमाणे पण तिची वाडी दाखवतो आणि तिथीप्रमाणे पण वाडी दाखवतो. तर आम्ही फक्त वाडीच दाखवत नाही, तर ती सवाष्णी असल्यामुळे आम्ही एका सवाष्णीची ओटीसुद्धा भरतो ह्या दिवसांना. तर आज तारखेप्रमाणे आहे. तर आज माझी ओटी भरण्या भरणार आहे, म्हणजे आज सवाष्णी म्हणून. तर आता माझं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता फक्त भाजी मला करायची आहे. तर ती भाजीचं वाटप पण मी बनवून ठेवलेलं आहे आणि त्या पटकन आता फोडणीला घालून घेणार आणि मग निघणार आहे. कारण का चपात्यालाच मेन खरं तर खूप टाईम लागतो आणि आता गरमीचे दिवस थोडे थोडे चालू झाले, त्यामुळे जास्तच वैताग येतो चपाती भाकरी करायच्या टायमिंगला. पण ते केल्याशिवाय काय नाईलाज आहे आपल्याला. ते भात खाण्या म्हणजे जे फक्त भातावर राहू शकतात ते राहू शकतात. आता कामं करणारी माणसं त्यांना नाही जमत फक्त भातावर भात खाऊन राहायला, चपाती किंवा भाकरी लागतेच लागते. त्यामुळे भात नुसता खाल्ला तर पटकन भूक लागते. मग चपात्या वगैरे केल्या आणि मला तर ताज्याच चपात्या आवडतात. अशा सकाळच्या चपात्या किंवा सकाळची भाकरी मला संध्याकाळी खायला आवडत नाही, मला ती जातच नाही, काय माहिती, मला कडक कडक ते लागते आणि मला ते पसंतच पडत नाही, म्हणून मी ताजं ताजंच करते.
आणि कसं चपात्या केल्याच्या नंतर थोडं तरी गव्हाचं पीठ इकडे तिकडे उडतं, त्यामुळे किचन चांगला साफ करून घेतला आणि मग माझ्या पुढच्या जेवणाला लागते आणि जेवणाची सुरुवात करायला घेते. तर आता माझी पूर्ण तयारी वगैरे करून झालेली आहे आणि खरंच खूप आज थकवा असा जाणवतो आहे, कारण का आज रात्री पण झोप पूर्ण झाली नाही आहे. दुपारी तर झोपली आहे, पण शेवटी रात्रीची झोप ती रात्रीचीच झोप असते. आणि आता मी पूर्ण फ्रेश वगैरे झाली आणि पूर्ण जेवण पण करून झालेलं आहे. तर तयारी वगैरे करून निघते आता घरी जाण्यासाठी. आणि मी आता साडी पण नेसली नाही आहे, कारण का मला आता एवढा वैताग आला आहे ना साडी नेसायचा, पण खूप घामाघूम व्हायला झाला आणि एवढ्या लांबून मला साडी घालून घरी जायचं बोललं तर मला जामच कंटाळा येतो, कारण का ह्या टायमिंगला रिक्षा पण भेटत नाही घरी जायला, मग चालत जायला लागतं, संध्याकाळचा टाईम आहे त्यामुळे. तर दिवाबत्ती वगैरे करून आली घरात ना मी सगळं. पण आता इथे घरी आल्याच्यानंतर मी चाय प्यायला बसली, तर अथांगने मोबाईल घेतला आणि व्हिडिओ शूट करायला घेतला आणि तो मला विचारतोय चहा कशी आहे मम्मा, तर मी त्याला सांगते यम्मी आहे म्हणून असं, आणि तोच ते पण बोलायला सांगतो यम्मी आहे बोल, म्हणून मी ते बोलत होते. आणि मी आता घरी आल्यावर साडी वगैरे नेसून घेतली आणि त्याच्यानंतर मग माझ्या बहिणीने माझी ओटी भरायला घेतली आणि आम्ही लोकं थोडी ना मजा मस्ती करत होतो, कारण काय ना तिने ना वेणी आणायला विसरली, वेणी किंवा गजरा घालायचा असतो पण ते विसरली ती आणायचं. तर तिने ना छोटं म्हणजे आज पूजा घरी पण केली होती, तर त्याच्यातला थोडा छोटा एक गोंडा उरला होता, म्हणजे होता राहिलेला, तर तो गोंडा तिने माझ्या केसात मारला आणि म्हणून मी तिला बोलते एवढं मोठं फूल माझ्या डोक्यात लावलं आहे जेणेकरून माझा क्लिप आहे ना पूर्ण तुटून खाली येईल, तर त्याच्यावर त्या हसायला आलं म्हणून त्याने मी हसत होती. पण एवढ्या लहान वयात पण एवढी मोठी जिम्मेदारी उचलणं म्हणजे सोपं नाही, पण ती हे सर्व पार पाडते. तर आता ओटी वगैरे भरून झालेली आहे आणि अथांगाना मुद्दामून मध्ये मध्ये करत होता मोबाईलमध्ये, तो याला पण व्हिडिओ करायचा असतो आणि त्याच्यामुळे तो मध्ये मध्ये करत होता. तर आता आम्ही सगळे बसले, ही माझी आत्या आहे तर तीसुद्धा आली होती. त्याच्यानंतर मग मी घरी आली आणि हे आजचं माझं जेवण आहे, त्याच्यामध्ये डाळ आहे, वाटाण्याची भाजी आहे ती मी बनवली होती आणि इथे बाजूला मी ठेचा घेतला आहे कोल्हापुरी, ते माझ्याकडे असतात जेवणामध्ये. आणि ही वालाची भाजी आहे सो मोड आलेल्या, आणि पापड आणि चपाती. आणि वालाची भाजी आहे ना ती माझ्या बहिणीने घरी केली होती, तर ती मला तिने मला डब्यातनं थोडी दिली. आणि घर जवळ असल्याचा किंवा आपले नातेवाईक जवळ असल्याचा कधी कधी हा फायदा होतो आपल्याला. तर आजचा व्लॉग इथे संपतो, भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.